व्हिडिओ नंबर दोनशे शहाऐंशी. चला तर सुरू करूया आणि पाहूया काय आजचा ते विषय आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे शुद्ध आचरणासाठी अन्नही शुद्धच हवे. काय ते बघूया. आज मी तुम्हाला दोन विषय सांगणार आहे, त्यापैकी प्रथम विषय आपण सुरू करूया. माणसाच्या शांतीचा संबंध ज्या ज्या गोष्टीसोबत येतो त्यात मुख्य आहे अन्न. पूर्वीच्या काळी जेवण अत्यंत साधे सोपे असे. आपण जेवण पाहून ते किती ताजे उपयुक्त आहे हे समजू शकत होतो. पण आज पॅकिंगच्या काळात खाद्यपदार्थाबाबत सांगितले जाते एक आणि असते भलतेच. हा अन्नदात्याचा देश आहे. हा अन्नदात्यांचा देश आहे. या देशात शेतकरी मुख्य असायलाच हवा, कारण आणि तेच अन्न आपल्या धार्मिक आचरणावरही परिणाम करते. पण अन्नदात्यांबाबत दिसते काही आणि घडते आहे काही वेगळेच. दर सदतीस मिनिटांमध्ये एक शेतकरी आत्महत्या करीत आहे. ही आकडेवारी अविश्वसनीय आहे, पण चुकीची नाही. शेतकरीही राजकारण्यांचे प्यादे झाले आणि त्यामुळे लोकांसाठी अन्न फक्त स्वाद व भोगाचा विषय राहिला आहे. ज्यांना आपले आचरण शुद्ध बनवायचे आहे ज्यांना आपले आचरण शुद्ध बनवायचे आहे त्यांनी अन्नाच्या शुद्धतेवर काम करावे आणि अन्न जसे दिसते तसे असणार नाही या दृश्यापासून दूर राहावे. अत्यंत सावधपणे एक एक घास आतड्यात जाऊ द्या, अन्यथा अपचनाचे वातावरण आपल्या पोटातही तयार होईल. आणि मित्रांनो, दुसरा विषय बघूया, अहंकाराचे फळ वाईटच. तर हा अहंकार काय ते आपण बघूया. दैत्यराज विकटासूर दैत्यराज विकटासूर ब्रह्मदेवाचा परमभक्त होता. त्याने ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी घोर तप केले. प्रसन्न होऊन ब्रह्मदेव त्याला म्हणाले, धर्म अनुसरणेच कल्याणकारी असते. धर्म अनुसरणेच कल्याणकारी असते. तू दैत्यकुळात जन्मलेला असल्यामुळे तू दैत्याची धर्म व मर्यादा विरोधी दुष्कृत्ये सोडून देवाप्रमाणे धार्मिक जीवन जगायला हवे. त्यातच तुझे कल्याण आहे.
त्यानंतर त्यांनी विकटासुराला वर मागण्यास सांगितले. काय मित्रांनो, पुढे बघा. विकटासुराच्या मनात अनेक इच्छा उत्पन्न झाल्या. तो म्हणाला, हे देवा, मी दीर्घकाळ सुखी राही सुखी जीवन जगू शकतो, त्यासाठी माझा मृत्यू कधीही होणार नाही असा वर दे. ब्रह्मदेव म्हणाले, ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू निश्चितच आहे, पण मी तुला वचन देतो की तू स्त्रीशिवाय इतर कोणत्याही हातून मारला जाणार नाही. वर मिळवून चिट्टासुराचा अहंकार वाढला. त्याने देवावर व सत्पुरुषांवर अत्याचार सुरू केले. जेव्हा त्याचे अत्याचार खूप वाढले तेव्हा देवाने भगवती नारायणीची आराधना करून अत्याचारापासून मुक्ती देण्याची विनवणी केली. विकटासुराने भगवती नारायणीला आपल्याकडे येताना पाहिले व पळून सागराच्या तळाशी जाऊन लपला. पण भगवती नारायणीने त्याला तेथून खेचून आणून त्याचा वध केला. असे हे अहंकाराचे फळ वाईट असते असे आपल्याला कळले असेल. म्हणून अहंकार बाळगू नये आणि शुद्ध आचरणासाठी अन्नही शुद्धच खावे. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.